भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी शहरामध्ये आज उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी उपाध्यक्ष संभाजी भिडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा नेते श्रावण पाटील भिलवंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे भास्कर भिलवंडे हे होते. त्याचबरोबर विचारमंचावर सरपंच गजानन भिलवंडे, पोलीस पाटील इब्राहिम बेग पटेल, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्यासह आदी मान्यवर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारे मनोगत व्यक्त केले. प्रारंभी श्रावण पाटील भिलवंडे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. सायंकाळी नरसी शहरातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बौद्ध उपासक उपासिका, जयंती मंडळाचे सर्व युवक तसेच अनुयायी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.